झाडे वाचवा, तपोवन जगवा. झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा,
तपोवन जगवा. तपोवन जगवा. तपोवन जगवा. तपोवन जगवा.
जंगल आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तपोवन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तपोवन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नाशिक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
झाडे वाचवा, तपोवन जगवा. झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा,
तपोवन जगवा. तपोवन जगवा. तपोवन जगवा. तपोवन जगवा.
जंगल आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तपोवन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तपोवन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नाशिक आमच्या हक्काचं, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नाही कुणाच्या बापाचं. दादागिरी नहीं चलेगी.